आमच्या दादाला रडायला येते है ना, <laughs> चक्कर आली त्याला स्कूल. हाय गाईज, शुभ सकाळ सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मी सुप्रिया, जे माझे डेली ब्लॉग पाहतात त्यांना तर माहितीच आहे. तर चला मग रोजच्या प्रमाणे नवीन दिवसाची नवीन सुरुवात. रोज काही ना काही नवीन घडत असतं, एक्सेप्ट पण करावंच लागत असतं, स्वीकारावं लागत असतं. किती कटू सत्य असलं तरी ते स्वीकारावं लागत असतं. तर चला मग आज सकाळी सकाळी थोडंसं बाहेर निघालेलो आहोत. पाच दिवस झाले चक्रा चालू आहेत, अजून पाच दिवस जायचं आहे. तर कुठं चाललेले आहे, कशासाठी जात आहोत हे पण नक्की पहा. चला मग आता वाजलेले आहेत सव्वा आठ. वातावरण खूप चेंज होत आहे, मधीच थंडी मधीच गरम, आणि आज खूप थंडी वाढलेली आहे कालपासून. हॉट एसी लावा, खूप थंडी वाजते गाडीत बसले तरी पण.
लावतो.
हम्म तर हर्बलची ट्रीटमेंट चालू आहे माझी, तर त्याच्यासाठी निघालेलो आहोत. तर त्यांचा टाईम असतो सकाळी साडेआठ वाजेपर्यंत, आज थोडासा लेट झाला. तर चला तर हेच ते सेंटर आहे जिथे आम्ही रोज जातो आणि इथंच मी ट्रीटमेंट घेतलेली आहे हर्बलची. तर हे जे प्रोडक्ट आहेत ना, याचा बरेचसे म्हणजे ते जे हर्बलचे प्रोडक्ट आपल्याला देतात तर त्याचा बरेचसे रिझल्ट आहे. म्हणजे वजन वाढवता पण येतं, वजन कमी पण करता येतं. त्याचबरोबर बरेचसे प्रोडक्ट आहेत त्यांच्याकडे. तर इथं माझ्या कोच आहेत ना, ज्या मला गायडन्स करतात, तर त्या शेक बनवून देतात. तर हा कोर्स आहे माझा दहा दिवसाचा. त्यांच्यापाशी जाऊन ते जे शेक वगैरे बनवतात तर त्यांनी जे बनवून देतील ते आपण दहा दिवस घ्यायचा असतो. तर स्टार्टिंगला आहे ना पहिलं नको वाटतं, पण जसजशी सवय लागते ना तसं काहीच वाटत नाही आणि रिझल्ट पण खरंच खूप छान आहेत, मी पुढे सांगेलच. तर हा ग्लास माझा आहे, एवढं ग्लास भरून मला डेली बेसवरती तिथं जाऊन ते प्यावंच लागतं. तर आज गुरुवार आहे, तर म्हटलं चला आलोयच तर स्वामींसाठी आपण फुलं पण घेऊन जाऊयात. पिलूचा आनंद बघा, पिलू <laughs> काळू काळू. तुम्ही आत्ताच पाहिलं, थोडंसं शूट केलं मी, शेक शेक बनवला होता कोचने. तर मी हर्बलचे प्रोडक्ट घेते. तर हर हर्बलचे प्रोडक्ट कशामुळे घेते, ॲक्च्युली काय झालं, मला पित्ताचा त्रास पण भरपूर होतो. कशामुळे, मध्यंतरी गोळ्या पण चालू होत्या थोड्याशा, आणि पिरियडमध्ये पण प्रॉब्लेम होता मला, खूप त्रास व्हायचा, पेन व्हायचा. तर त्याच्यामुळे पण आहे ना हर्बलचे प्रोडक्ट आम्ही चालू केलेले आहेत. तर तीन चार दिवस झालं, चार दिवस झालं मी त्यांचे तिथे जाऊन शेक वगैरे त्यां त्या कोच जे बनवून देतात तो शेक वगैरे घेतला ना, तर चार दिवस झालं जळजळ वगैरे कसलीच झाली नाही. खूप ॲसिडिटीचा पण त्रास होता मला, आणि सारखं पित्त व्हायचं, उलट्या होणार, भरपूर त्रास व्हायचा, विकनेस, त्याचबरोबर डोकं वगैरे दुखायचं. मी कुठल्या कोणाची ॲड वगैरे करत नाहीये, मी फक्त जे मी करते हे तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर साडेआठ ते नऊपर्यंतचा टाईम असतो, म्हणजे साडेसात ते नऊपर्यंतचा त्यांचा टाईम असतो. त्या टायमिंगमध्ये जाऊन तिथंच जाऊन आपण शेक वगैरे घेऊन यायचा. दहा दिवसाचा कोर्स असतो, त्याच्यानंतर ना आपल्याला ते महिन्याभरासाठी त्यांचे प्रोडक्ट आपल्याला घरी यूज करण्यासाठी देतात. तर कुणाला जाणून घ्यायचं असेल, काय माहिती पाहिजे नसेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. त्याच्यासाठी किती खर्च येतो काय, आणि प्रत्येक ठिकाणचा खर्च वेगवेगळा असेल. तर तुम्ही पाहिलं हेल्दी हेल्थ सेंटर म्हणून असतं त्यांचं, आणि प्रत्येक गावामध्ये हे हेल्थ सेंटर चालूच आहे. आणि असं काही नाही, ज्यांना जर एखादा एखाद्या महिलेला जर पिरियडमध्ये पेन वगैरे होत असेल, तुमच्यापासून जर एखादं हेल्थ सेंटर पाच किलोमीटरच्या अंतरावरती असेल तर तुम्ही तिथे जाऊन पण ही ट्रीटमेंट घेऊ शकताय. आणि खरंच खूप छान रिझल्ट. आता पिरियड्समधले जो रिझल्ट्स मला येणार आहेत तो पण मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल. पण ॲसिडिटीचा त्रास मला आत्ता पाच दिवस झाले पण पूर्णपणे बंद आहे, थोडं पण जळजळ होत नाही. आणि थोडेसे नियम पण पाळावेच लागत असतात, जे ते सांगतात ते आपल्याला पाळावं लागत असतं. का आता आपण कोर्स करतोय, तो आपण डॉक्टरांकडे गेलो, एखादी ट्रीटमेंट घेतली तर डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण डॉक्टर जे सांगतात तेच आपण करत असतो. तर हे आपले कोच असतात, जे आपल्याला ते माहिती देतात ते आपल्याला फॉलो करावे लागते, खाण्यापिण्याचे जे नियम असतात. आणि ज्यांची तब्येत वीक असते, हर्बल प्रोडक्टची बऱ्याच जणांना माहिती असणार आहे, माहिती म्हणजे ऐकलेलं असणार आहे की वजन कमी होतं, वजन वाढवण्यात पण मदत होते. तर हे हर्बल प्रोडक्ट त्या सरांच्या त्या कोचच्या माहितीनुसार जर तुम्ही घेतले तर अतिउत्तम राहील. तर चलात मग, आज आहे गुरुवार, सर्वांना गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणजे आपण स्वामी भक्त आहोत तर आपल्याला आवड असते की गुरुवार केव्हा येतोय, आपण स्वामींची सेवा केव्हा करू. तर चलात मग, आज आहे गुरुवार, तर आज स्वामींना अभिषेक करायचा आहे, स्वामींची मस्तपैकी पूजा मांडणी करायची आहे, ती नक्की तुमच्यावर मी शेअर करेन आणि व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत पहा. आणि देवपूजा म्हटलं की सर्वात महत्त्वाची लागतात ती म्हणजे फुलं. तर येतानाच फुलं वगैरे मी घेऊन आलेले आहे आणि ॲक्च्युली आज गजरा भेटला नाही, तर स्वामींसाठी गुलाबाची फुलं आणलेले आहे. तर मी घरीच हार वगैरे करेल स्वामींना. तर पहा, आणि सफेद फुलं आहेत पण त्याच्यामध्ये थोडंसं पिवळं पिवळं पण आहे, पाहू शकताय तुम्ही, कारण पूर्ण सफेद फुलं पण व्हायचे नसतात, थोडंसं कलर पण पाहिजे नसतो.
ॐ सहस्राक्ष शतधार मुषिभि पावनकृतमतेन सहस्रधारेण पवमानं पुनातु माम. येन पूतमन्तरिक्षा यस्मिन् पृश्रिता तेन सहस्रधारेण पवमानं पुनातु माम.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आमच्या दादाला रडायला येते है ना, <laughs> चक्कर आली त्याला स्कूलमध्ये, यशकडून काही टाय आयडेंटिटी तर उठलं त्याला, त्यामुळे चक्कर आली, त्याला रडायला येते आता आहे ना.
हा हा थोडं थोडं काढून केलंय थोडं थोडं.
रड की मग.
नाही, तसं नाही रडू शकत.
<laughs> मग कसं रडायचं?
अं, आलं तरच रडायचं, तसं नाही रडायचं.
होय, डोळे भरलेत त्याचे, कंट्रोल करतोय तो पण.
असं आव
<laughs> काय होतं, सकाळचं खूप लवकर त्यांना उठावं लागतं घरी, म्हणजे स्कूलपासून घर खूप लांब आहे आमचं.
हम्म. हो.
तर माझ्या सासरी राहतो ना हा, तर घर खूप लांब आहे, त्याला पहाटे लवकर उठावं लागतं.
काय पुढचा महिना डबा.
आणि आज त्यांनी नाश्ता वगैरे काहीच नव्हता केला आणि त्यात यश कडून त्याला आहे ना असं खेळताना कोपर लागलं इथं, आणि आयडेंटिटी असतं ना मुलांचं घातलेलं, तर त्यांनी स्वेटरच्या आतमध्ये टाकलं होतं आहे ना.
हा, इथं होतं.
हां, ते नेमकं त्याच्या पोटात हे झालं, जास्त असं स्पीडनी खेळताना व्हॉलीबॉल का फुटबॉल खेळत होते ते, त्याच्यामुळे थोडंसं त्याला चक्कर आल्यागत झाली. त्यामुळे सचिन त्याला जाऊन घेऊन आले घरी. आणि त्याला आता असं होतंय की रडू वाटते पण रडायला येत नाहीये, त्याचं अंतःकरण भरले.
हम्म, आणि तसं काहीच होत नाही. <laughs> पोटात दुखते, आवाज बाहेर निघाला.
<laughs> हा केलं का वटा खूप घाण झाले, म्हटलं स्वच्छ करून घ्यावं. आणि रस्त्यावरती घर असल्यामुळे आहे ना काय होतं, सगळी माती येते, पूर्ण पार्किंग भरून जातं मातीने आणि खूप खराब होतं. त्याच्यामुळे म्हटलं स्वच्छ क्लिनिंग वगैरे करून घेऊ. तर दुपारी जेवण वगैरे झालं. जेवण वगैरे झाल्याच्या नंतर ना आहे ना मला अर्ध्या तासाच्या नंतर ना त्यांनी आहे ना फ्रेश म्हणून एक त्यांचं प्रोडक्ट आहे तर ते घेण्यासाठी दिलेलं आहे. तर त्याच्यासाठी आहे ना पाणी खूप गरम करावं लागतं, म्हणजे पाणी उकळून घ्यावं लागतं. आणि त्यांनी जी क्वांटिटी आम्हाला सांगितलेली आहे ती क्वांटिटी ग्लासमध्ये कपमध्ये घेऊन त्याच्यानंतर ते कडक कडक पाणी त्याच्यामध्ये ओतून ते मस्तपैकी घ्यायचं. म्हणजे चहा वगैरे आपला सुटला जातो. चहा वगैरे खरंच शरीरासाठी खूप हानिकारक असतो. आपण टी लवर आहोत पण एका टप्प्यावरती येऊन आपल्याला आहे ना चहा आपल्याला सोडावाच लागत असतो. आणि जे कोणी चहा वगैरे घेत नाहीत ते अतिउत्तम आहे, पण जे चहा वगैरे घेतात त्यांनी खरंच चहा कमी करा आणि चहा सोडण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आता हा कप मी माझ्यासाठी बनवत आहे, त्याचबरोबर सचिनचं पण जेवण झालं. सचिन म्हटले मी पण थोड्या वेळाने घेईलच, तर त्यांना पण बॉटलमध्ये पाणी वगैरे गरम करून ठेवते. आपण महिला असू किंवा पुरुष असू, आपण आपले काम आपल्या जबाबदारी आपण पार पाडत असतो, पण त्याचबरोबर आपण आपल्या हेल्थकडे पण लक्ष देणं तेवढंच आवश्यक असतं. तर चलात म्हटलं थोडासा त्रास होतोय तर दोघांनी पण थोडीशी काळजी घेतली पाहिजे.
तर मी पण हे ड्रिंक घेते आणि सचिनने पण स्टार्ट केलेलं आहे. आणि दोन तीन दिवस जर हे स्टार्ट जसं केलं ना तसं खूप फ्रेश फ्रेश वाटतं. तर माझ्या मते मला ज्यावेळेस रिझल्ट येईल, अजून पण छान प्रकारे ज्यावेळेस रिझल्ट येईल ना त्यावेळेस मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि खरंच हे प्रोडक्ट म्हणजे विश्वास ठेवण्यासारखे आहे. जर कोणाला कुठला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्की हेल्थ सेंटरमध्ये जाऊन भेट द्या आणि चौकशी करा, तुमच्या हेल्थनुसार तुम्हाला प्रोडक्ट नक्की भेटतील. तर अण्णाभोजींचे केस कट करण्यासाठी न्हावी आलेला आहे आणि हा न्हावी न्हावी आहे ना म्हणजे जो केस कट करतो तर तो आहे ना खूप वर्षांपासून आमचे सासरे, आजी सासरे यांची पण हेअर कटिंग करण्यासाठी घरी येऊन हेअर कट करत असतात. तर हे पहा, अण्णाभोजींची हेअर कटिंग करण्यासाठी ते स्वतःहून आले. आम्ही त्यांना बोलवलेलं नाही, सांगितलेलं नाही, पण ते येताना साहित्य घेऊन आले, भेटण्यासाठी आले, पण येताना संपूर्ण साहित्य घेऊन आलेले आहेत. आणि त्यांनी आहे ना पेमेंट वगैरे काहीच घेतलं नाही, अशीच हेअर कटिंग करून गेले ते.
बरं आहे का तुमचं? पोरगी?
होय, तर माझं तुम्हाला माहितच नाही.
अगं बये बये बये, कोण आले गे?
अयो काकी आल्या ते मालन काकी.
आमचं फटाकडं आलं गे.
तर जस्ट स्वयंपाक वगैरे आवरलेला आहे आणि साडेसात वाजलेले आहेत. तर आता जेवणाचा टाईम झालेला आहे आणि जेवण हे लवकरच केलं पाहिजे, होतं होईल तेवढं सात ते साडेसातच्या दरम्यान जेवण आवरलेलंच पाहिजे. का तर आपण जेवण ज्या ज्यावेळेस करतो ना त्याच्यानंतर ना आपण ज्यावेळेस झोपतो त्यातील टायमिंग दोन ते तीन तासाचा पाहिजे नसतो, त्याच्यामुळे आहे ना सात ते साडेसातच्या दरम्यान जेवण हे झालंच पाहिजे. आणि आता मी जे प्रोडक्ट घेते तिथं तर सांगण्यातच येतं टायमिंगचं बंधन, म्हणजे सात ते साडेसातच्या दरम्यान तुम्ही जेवा. तर चलात मग आज गुरुवार आहे, स्पेशली काय बनवले मी जेवणामध्ये ते पण दाखवते. आज बनवली आहे चपाती, घेवड्याची भाजी, स्वामींना आवडती म्हणून बटाट्याची भाजी आणि डाळ बनवलेली आहे. तर चलात मग नैवेद्य दाखवून घेते. चलात मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ पण आवडलेला असणार आहेत. काही माझे व्लॉग पाहणारे आहेत त्यांना माझे डेली व्लॉग खूप आवडतात, कोणाला स्वामींचे व्हिडिओज आवडतात, तर म्हटलं खूप झाले तर स्वामींचे व्हिडिओ, तर थोडेसे डेली व्लॉग पण बनवावेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ पण आवडलेला असणार आहे. आणि मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ असतात आपले, मला कमेंट येतात, ताई तू डेली व्लॉग टाकत जा. तर चलात मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.